लय झाली दोन मीटर म्हणल्यावर अजून
इकडे असते हार घाला, एक नारळ इकडे नारळ पुढे इकडे हार घाला.
वी वी शेप मध्ये घेणार आहे ते का?
जमिनीपासून खाली.
वी शेप मध्ये ना? हा. आता सारखं घेते. ते पाटबंधारे खात्याची कुठली साईड?
साहेब.
काय हे हे आता सर्वे चांगला आहे.
वर वर घ्या फक्त, वर वर.
एवढं मी त्यांना प्रमाण काम करावं लागतं. आता सर्वे तरी करतो. सर्वे झाला तीच सर्वे. तेच सर्वे का आपण दिलेलाच का?
दोन आहे, इथे एक घ्यायचं.
अरे तुम्ही उभारण्यापेक्षा बांधता येणार नाही त्याला.
आता बघ ना भाई, एका महिन्यात मला काय काम आहे? मी केली ड्रीप, झाडाखाली झोपायचं काम आहे मला.
किती एकर झालं ड्रीप?
एक आता सध्या पाच एकराचा आहे, तीन एकराचा अजून हातरायचा. आठ एक आठ एकर.
पाच एकर पूर्ण केलं का? होय, ठीकठाक आहे.
हा, तर तेवढ्यातच
त्या दिवशी दोन काटे घेऊ बारक्या.
नाही, तिकडे जाता येत नाही.
हा, येणार नाही तिकडे.
काठी आहे तशी इथे.
नाही राहणार नाही ते, असं धरूनच उभं राहून फोटो काढा.
नाही, धरूनच उभा राहायचं.
सगळे आणू दे काय?
हार हार घालताना फोटो काढू.
नाही काय.
इकडं त्या साईडला मग तोंड तुम्ही प- इकडे तर करा, नंतर इकडे तर करा. पूजा करताना थोडस इकडे इकडे घेता येईल का? भूमीकडे घ्या जरा, रस्त्यावर घ्या.
तिरपं करा आप्पा.
नाही नाही,
तोंड तिकडे होऊ दे.
हो दे. तुम्ही काय करा, पूजा करा, नारळ फोडू तुमच्या. या. नाही, तुम्ही पूजा करा की तुम्ही करा, मी नारळ थोडं फोडू. तुम्ही तुमचं ह्यात नाही नाही, नारळ फोडा आहे
येत आहे.
जागतिक दिन झालाय त्याच्या.
तुमच्यामुळे झालाय. नाही नाही, पूजा करा तुम्ही साहेब.
परवा झालाय, घ्या. नाही नाही, परवा झाला वहिनी.
पूजा करा, पूजा करा, नारळ फोडा.
सर, तुम्ही पूजा करून घ्या.
हा, काढा, हं, काढा. दगड तर पुढे ठेव, म्हणजे नारळ फोडता येईल.
आकाश पाण्यात.
हं, हा.
जरा एक साईडला इकडे उभं म्हणजे मला फोटो तुम्ही दिसलं पाहिजे.
व- ते इथं वर म्हणजे तो हे होते. या इकडे, आम्ही फोटो देते सगळे तुम्ही.
असं इकडं तोंड तिकडं तोंड करा.
हा, महबूब ये इकडं.
हा, उभा राहा इकडे, काय अडचण नाही.
अं, विजय कोण कुणीकडे घेतो?
मी घेतो समोरूनच.
नाही,
आणि कुठे उभा राहतेस?
आकाश भाई, तुझं पण मोबाईल आहे ना?
ए, आज जाऊ दे जरा.
आई जेव्हा आत रे.
नाही नाही, त्यांचं झालं की परत घे म्हण, थांबतो इकडे.
ए जाऊ, अरे ये की इकडे.
आपण हे आधी फोटो घेऊया, काय अडचण नाही.
त्यांच्याकडे की फोटो काय नाही.
ह्याच्याकडून मागून घेऊयात. ओके.
हार काढून दे तुम्ही.
फोटो काढायला येते ना तुम्ही? हे दाबायचं मला.
मधलं फक्त स्थिर मोबाईल, फक्त जास्त हलू द्यायचं नाही.
काय
फोटो घेताना मोबाईल फक्त हलवू नका. हां, तुम्ही जावा तिकडे.
तेच जातो ना, इथून हात काढा. हा. असं करायचं हं. अरे, ह्याच्यामध्ये घालायला ना आपल्याला परत आतमध्ये घाला.
बाबू.
हा दाबा, काढा अजून एकदा. ओके, साहेब या तुम्ही पण इकडे. असू द्या, तुमचं एक तुमच्या मोबाईलमध्ये पण घेतो.
हम्म. नाही, असू दे त्यात.
कॅमेरा.
छान आहे.